प्रचार म्हणून आणलंय आम्हाला इथं सकाळपासून.
बर हा.
गाड्या बारा भाड्याने केल्यात आणि आता चाळीस बाया सकाळ आठ वाजल्यापासून थोडं सुद्धा खाल्लं नाही, पाण्याचं सुद्धा नियोजन नव्हतं यांचं. आणि आता पैसे मागितल्यावर म्हणतात तुम्ही दुसऱ्या पक्षाची माणसं आहे.
कुणी कुणी आणले तुम्हाला?
आम्हाला आणलंय ती काय त्याचं नाव रे, घड्याळाच्या माणसांनी आणलं. घड्याळ घड्याळाच्या माणसांनी.
कोण? नाव नाव काय त्याचं?
काय आहे त्याचं नाव आहे? पैसे ठरले होते एका जणाला सातशे रुपये आणि एका गाडीला एका गाडीला साडेतीन हजार रुपये.
एका जण दिवसाचे का? एका गाडीत साडेतीन हजार.
हा, ते बी फक्त दोन वाजेपर्यंत.
दोन.
आता त्यांनी आम्हाला आठ वाजेपर्यंत थकवलंय. आता नऊ वाजले तरी आम्हाला पैसे देत नाहीत ती.
कुठ
राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ.
कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही निमगाव केतकीचे, सगळ्या बाया निमगाव केतकीचे आहेत.
आम्हाला दोघा जणांना एक वडापाव गरम झालं पाणी आम्ही कटोरून गेलो. आता किती वाजले? एका वडापावावर आहे आम्ही.
त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही त्यांना हजेरी चारशे रुपये हजेरी देतो, काय चारशे पाचशे रुपये हजेरी देतो म्हणून घेऊन आलेला आहे. हा प्रकार काय बरोबर आहे का?
घरनं फोन यायला लागलेत. राखेलचा डबा ओतून देत नाही, पेटवून मग सांगली. इथं बीपी वाढायला लागलाय, घरनं फोन येतात आमच्या, माहिती का तुम्हाला?